एस सी एस टीमध्ये वर्गीकरण करून त्यांना क्रीमीलेअर लागू करण्यास माननीय सुप्रीम कोर्टाने राज्यांना अनुमती दिलेली होती. असे असताना वोट बँक खुश करण्यासाठी सुप्रीम कोर्टाच्या निकालाची अंमलबजावणी प्रधानमंत्री करणार नाहीत असं आज केंद्र सरकारनं जाहीर केलं. या निर्णयाचा निषेध महाराष्ट्र करणी सेना प्रमुख अजयसिंह सेंगर यांनी केलाय. याबाबत सेंगर म्हणाले की सुप्रीम कोर्ट यांनी केंद्र सरकारला डायरेक्शन न देता राज्य सरकारला सांगितले की तुम्ही तुमच्या लेवलला एस सी आणि एस टी प्रवर्गाचे वर्गीकरण करू शकता व इतर प्रवर्गप्रमाणे क्रीमीलेअर अट लावू शकता. असे असताना मोदीजींना हस्तक्षेप करण्याचा अधिकार नव्हता, कारण माननीय सुप्रीम कोर्ट यांनी केंद्र सरकारला आदेश दिलेला नव्हता, त्यामुळे त्यांना हस्तक्षेप करण्याचा अधिकार नव्हता. राज्य सरकारने याबाबत निर्णय घ्यावा असं माननीय सुप्रीम कोर्ट यांनी सुचवले होते. मागे दोन हजार अठरामध्ये ॲट्रॉसिटी कायद्याचा गैरउपयोग होत आहे म्हणून माननीय सुप्रीम कोर्ट यांनी सुभाष महाजन प्रकरणात अतिशय चांगला निर्णय दिलेला होता. तेव्हा सुद्धा मोदींनी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयात बदल करून खुल्या प्रवर्गातील व्यक्तींना डायरेक्ट जेलमध्ये टाकण्याचे अर्थात अजामीनपात्र तरतूद केल्याने प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे. याचाच दणका दोन हजार चोवीसच्या लोकसभाच्या निवडणुकीत बीजेपीला बसला व काठावर बहुमत प्राप्त झाले. आरक्षण आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट या कायद्याच्या प्रचंड प्रमाणामध्ये गैरउपयोग होत असल्याचं चित्र समाजात दिसून येत आहे. समाजामध्ये प्रचंड प्रमाणात खदखद व्यक्त केली जात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जातमुक्तीकरता आपले आयुष्य समर्पित केले. त्यांचे स्वप्न होते की हा देश जातीमुक्त झाला पाहिजे. मात्र आज त्यांचेच अनुयायी केंद्र सरकारवर दबाव आणून देशात जाती व्यवस्था मजबूत करत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जातीमुक्त देशाच्या संकल्पनेचा चेंदा मेंदा करत आहेत. यामुळेच देशात प्रचंड प्रमाणामध्ये जातीयवाद वाढलेला आहे.